हॅलो फ्रेंड्स, Suhani's Kitchen बघणाऱ्या माझ्या सगळ्या खवय्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण भेंडीची सुकी भाजी अवघ्या 10 मिनिटात करणार आहोत. यात आपण भारंभार मसाले घातलेले नाहीत किंवा कुठलंही वाटण घाटण नाही, तरीही भाजी मस्त चटकदार आणि चविष्ट होते. शिवाय इथे मी एक सिक्रेट टिप शेअर केली आहे, ज्यामुळे भाजीला तारा सुटून ती चिकट गिळगिळीत होत नाही. चला तर मग जाऊया माझ्या किचनमध्ये आणि बघूया याची साहित्य आणि कृती. इथे मी अर्धा किलो म्हणजे 500 ग्रॅम ताजी कोवळी भेंडी पाण्याने 3 ते 4 वेळा स्वच्छ धुवून कॉटनच्या कपड्याने पाणी पूर्ण टिपून घेतलेली आहे. भेंडीचं वरचं देठ आणि खालचं टोक काढून भेंडी बारीक चिरून घ्यायची आहे. अशी गोलाकार शेपमध्ये भेंडी बारीक चिरली की ती पटकन शिजते. आता आपण भाजीसाठी एक वाटण तयार करून घेणार आहोत. इथे मी 10 हिरव्या कंच मिरच्या घेतलेल्या आहेत. मिक्सरच्या भांड्यात मिरच्यांसोबत एक मूठभर भाजलेले शेंगदाणे घालायचे आहेत आणि झाकण लावून पल्स मोडवर याचं ओबडधोबड वाटण करून घ्यायचं आहे. 10 मिरच्या घेतलेल्या पाहून घाबरून जाण्याचं काहीच कारण नाही. मिरच्यांव्यतिरिक्त इतर कोणताही मसाला आपण वापरणार नसल्यामुळे अर्धा किलो भेंडीला एवढ्या मिरच्या लागतातच. भाजीसाठी शेंगदाणे आणि मिरचीचा दरदरीत ठेचा वाटून तयार आहे. भाजी फोडणीला घालण्यासाठी जाड बुडाच्या कढईत 3 मोठे चमचे भरून तेल कडकडीत गरम करून घेतलेलं आहे आणि गरम तेलात 1 टीस्पून जिरं, पाव टीस्पून हिंग आणि अर्धा टीस्पून हळद घालून खमंग फोडणी करून घ्यायची आहे. आणि हा घातलाय आपला सिक्रेट पदार्थ. फोडणीत 2 ते 3 कोकम घातले की भेंडीच्या भाजीला तारा सुटत नाहीत आणि पर्यायाने ती चिकट गिळगिळीत होत नाही. फोडणीतच 10-12 कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत आणि 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या ओबडधोबड चिरून घातलेल्या आहेत. 2 मिनिटं मंद आचेवर परतला की लसूण हा असा चांगला लालसर होतो. आता यात बारीक चिरलेली भेंडी घालून फोडणीसोबत एकजीव करून घ्यायची आहे. भेंडी परतताना खूप जास्त कालथा चालवू नका, नाहीतर भेंडीला लगेच तारा सुटायला लागतात. आता कढईवर झाकण झाकून मंद आचेवर भेंडीला 2 ते 3 मिनिटांची पहिली वाफ द्यायची आहे. आणि 3 मिनिटांची ही पहिली वाफ निघालेली आहे. भेंडी हलक्या हाताने हलवून खालीवर सारखी करून घेऊया. खूप जास्त वेळ भाजी परतायची नाही. आता पुन्हा एकदा झाकण ठेवून 2 मिनिटांची अजून एक वाफ काढूया. 2 मिनिटांनंतर झाकण काढून भेंडी हलक्या हाताने परतून घ्यायची आहे. भेंडी छान ताजी आणि कोवळी असेल तर ती अगदी पहिल्याच वाफेमध्ये शिजते, नाहीतर मग 2 वाफांमध्ये तर शिजतेच शिजते. आता आपण यात मिरची शेंगदाण्याचा जो ठेचा करून ठेवला होता तो घालून हलक्या हाताने भेंडीसोबत मिक्स करून घ्यायचा आहे आणि गॅसची आच मध्यम करून 1 मिनिटभर हे सगळं छान परतून घ्यायचं आहे. आणि आता एक मोठा चमचा भरून तेल याच्या साईडने सोडून पुन्हा एकदा झाकण ठेवून मंद आचेवर 1 मिनिट वाफवून घ्यायचं आहे. म्हणजे मिरचीचा चटकदारपणा भाजीत एकदम मस्त उतरेल.
1 मिनिटानंतर झाकण काढून पुन्हा एकदा भेंडी सारखी करून घेऊया. तुमच्या लक्षात आलंय का, अजूनही आपण या भेंडीच्या भाजीत मीठ घातलेलं नाहीये. अगोदरच मीठ घालून घेतलं की भेंडीला तारा सुटतात आणि भेंडी चिकट होते. म्हणून सगळ्यात शेवटी जेव्हा भेंडी पूर्णपणे वाफवून होते त्याच्यानंतरच मीठ घालायचं आहे. चवीनुसार मीठ घालून मध्यम आचेवर भाजी 1 मिनिटभर परतून घेऊया. भाजी मी तुम्हाला अगदी जवळून दाखवते. हे पहा, किती छान मोकळी भाजी झालेली आहे. याला अजिबात तारा सुटलेल्या नाहीयेत किंवा चिकटपणा आलेला नाहीये किंवा भाजी गिळगिळीतही झालेली नाही. गॅस बंद करा आणि वरून ताजी हिरवी कोथिंबीर घालून गरमागरम भाजी फुलका, रोटी, पोळी, पराठा किंवा भाकरीबरोबर सर्व्ह करा. वरण भाताबरोबर साईड डिश म्हणून ही भाजी अप्रतिम लागते. आणि 2-2 मिनिटांच्या 2 ते 3 वाफांमध्ये अगदी झटपट होत असल्यामुळे सकाळच्या गडबडीच्या वेळेत टिफिनसाठी सुद्धा ही भेंडीची सुकी भाजी बेस्ट ऑप्शन आहे. सो फ्रेंड्स, हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर त्याला भरपूर प्रमाणात लाईक आणि शेअर करा आणि अशाच इनोव्हेटिव्ह रेसिपीज बघण्यासाठी Suhani's Kitchenला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच एका नवीन रेसिपीसह, पण तोपर्यंत बाय बाय.